Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Mutation. म्युटेशनचा मराठीत अर्थ उत्परिवर्तन, विशेषतः जीवशास्त्रविषयक नवीन जीव निर्माण होईल असा बदल किंवा परिवर्तन होत आहे. म्युटेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Evolution requires genetic change and mutation. दुसरा वाक्य आहे, The new virus strain is a mutation of the old strain. तिसरा वाक्य आहे, It is well known that radiation can cause mutation. चौथा वाक्य आहे, These plants carry the mutation for red flowers. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.